घसरत घसरत खाली.
इथं आमचं बसलं टँकर फसून, टँकर सहित हे लेकरं बघायला लागले दोन.
आता आम्हाला आम्ही ह्याचे उमरायचे, आम्हाला काय माहिती आणि तुमचं कसं राहणे पकळता
तर बघूया आम्हाला निघतंय काय.
ही मालिका का पहा.
कसं
<laughs>
आणि असं तर वाटतंय मला खडक आहे की तिकडून दोन निघू. आणि ह्याला म्हणतोय मी राहुलला त्या नको घालू राहुल, नको घालू
असं वाटलं त्यांना खडक आहे, पण हे बसलं बसून. आता
आता ही ड्रायव्हर
राहुल, नाही म्हणला
आता हे ड्रायव्हर आमचा आता काढतंय कसा बघूया.
आमचा सोमवारी
आणि पुन्हा ती घसरत घसरत पलीकडे गेली मागं पडायला
हा.
आता डोसक्यावर काढतेत का कसं काढतेत ते.
पुढे काढायचं जे काढलं आता ती मागं ओढू आधी काढून
ही इथं गोरख, हे दुसरा ड्रायव्हर, हे राय सांगायला लागला इथून खाली काही जाई नाही.
जनी घातले तरी काढावं लागतं.
बघा जनी काय काय
जनी घातले तरी काढावं लागतं tractor.
हा असं जरा
काट्या तीन तीन जागेवर बांधल्या होत्या.
तुम्ही मदत करतो का जरा.
लक्ष्मीच्या आदल्या दिवशी 2-3 दिवसाखाली बांधल्या होत्या.
एक रे.
आज आला
इथं आम्ही दोघं
हे आमचा पिलू व्हिडिओ काढत आहे मस्त पैकी
एक काठी
रोडवरून.
रोडवरून.
आता बघूया आपला tractor निघतंय का नाही ते.
याचा एक बॉल दाखवतो.
ला जोडून काढले आम्ही बाहेर. इथं माणसं हसायला लागलेत, हे मोठे लेट आणि छोटे लेट बी हसायलेत.
त्याला तेच सांगितलं होतं, सोडू नको म्हणलं. हा
आता आमचं टँकर कसं निघणार बघा आता.
नाही नाही होतच होत निघत होत.
बघा tractor तर निघालंय सक्सेसफुल. इथं बसलेत सर, गोरख सर. <laughs>
दुहेरी लावते ह्याच्यात पिनीत लाव दुहेरी पिन कुठे आहे?
लावून निघता टँकर काही निघता निघा नाही, निघाला निघाला.
वड
पलटत आहे,
पलटत नसतो,
पलटायला ते काय तसं
पलटत नसतो, पलटन पलटन कसं आहे?
पलटल वाटायला.
पलटत नसतो.
वा वा वा, निघाला निघाला.